नमस्कार मंडळी. पहिल्या भागामध्ये ज्याप्रमाणे ह्या कोर्सबद्दल सांगितलं तुम्हाला की असा कोर्स घेऊन येतो आहे, तर त्याला उत्तम प्रसि प्रतिसाद मिळाला, धन्यवाद. आता ह्या भागामध्ये एकतर ह्या कोर्सबद्दल सांगणं क्रमप्राप्त आहे की विद्युत वाहने बनवताना आपल्याला काय काय शिकायचं आहे, काय काय टॉपिक्स आहेत, आणि त्याही पूर्वी एक ब्रीफ देणं गरजेचं आहे की जेव्हा आपण <clears throat> एखादी इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट घेतो हातात किंवा डिझाईन घेतो हातात, त्या डिझाईनविषयी आपण ज्या जी पावले उचलतो, जी ज्या स्टेप्स घेतो त्याबद्दलही एक माहिती असावी म्हणून पहिल्यांदा ती माहिती देतो. मित्रांनो, पूर्वी ज्या वेळेला खूप सिस्टमॅटिक नव्हतं हे सगळं, जेव्हा तंत्रज्ञानाचे आविष्कार वगैरे फारसे नव्हते आणि त्यावेळेला काही फार महत्त्वाचे शोध लागले किंवा तांत्रिक आविष्कार झाले आणि आपल्याला खूप चांगले चांगल्या या तांत्रिक शोधांचा उपयोग झाला. उदाहरणार्थ अगदी आपल्याच फील्डमध्ये म्हणायचं तर सायकलपासून सुरुवात करूया आपण. तर हे तांत्रिक आविष्कार यायला एक ठराविक काळ जायला लागला आणि तो असा काही ठरवलेला असा डेफिनेट वेळ नव्हता. म्हणजे उदाहरणार्थ <clears throat> cycle बनायची तर त्यासाठी कुणी असे ठराविक समाजाचा असा रेटा नव्हता किंवा ठरवलेलं नव्हतं की आता ह्या काळामध्ये सायकल बनायला हवी आणि असं ते प्रॉडक्ट असणार आहे, उत्पादन असं असणार आहे, असं नव्हतं. तर त्याचं कारण असं आहे की हे ही अशी मार्केटची नीड किंवा रेटा असे असेल समाजाकडून असा अशी परिस्थिती नसल्यामुळे त्याच्यासाठी एक फोकस्ड असे प्रयत्न झाले नव्हते. आता होतं असं, याच्या विपरीत ज्या वेळेला एखादी इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट आपण म्हणतो, ज्या वेळेला आपण हातात घेतो त्यावेळेला आपण एक ठराविक दिशा त्याला दिलेली असते, ठराविक आखणी केलेली असते आपण, आणि त्या आखणीच्यानुसार आपण प्रोजेक्ट किंवा प्रकल्प सगळा हातात घेऊन पूर्णत्वास नेत असतो आणि त्यासाठी आपल्याला विविध प्रकारे संपूर्ण जगभरात अनेक जण जे काही संशोधन करत असतात त्यांचीही मदत होत असते, सगळ्याच गोष्टींची मदत होत असते, होऊन गेलेल्या गोष्टींची मदत होत असते, विज्ञान आणि तंत्रज्ञान जे विकसित झालेले आहे त्याची मदत होत असते आणि ती सगळी मदत घेत आपण हे डेव्हलपमेंट पूर्ण करणार असतो. तर ह्या डेव्हलपमेंटसाठी एक सिस्टमॅटिक म्हणजे अगदी व्यवस्थित असं पुढे जायचं तर ॲसिमोवनी, ॲसिमोव नाव त्यांचं, त्यांनी ठराविक स्टेप्स दिल्या होत्या. Seven morphological steps of engineering development म्हणून तुम्ही तपासू शकता किंवा मी लिंक देतो खाली कॉमेंट्समध्ये. तर कॉमेंट सेक्शन म्हणण्यापेक्षा माहितीच्या सेक्शनमध्ये मी लिंक देईन त्याची, आणि तुम्ही गो थ्रू करा. त्या सेवन स्टेप्स आहेत त्याच्या, आणि त्या स्टेप्स थ्रू जाऊन आपल्याला डेव्हलपमेंट जर केली आपण, इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट केली, तंत्रज्ञानाची डेव्हलपमेंट केली, तर ती काही त्यातून मिस होत नाही, आपण योग्य मार्गाने जातो. आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये रिव्ह्यूज असतात, म्हणजे आपण कोणाकडून फीडबॅक घ्यायचा आहे किंवा आता प्रत्येक स्टेपनंतर कसं कसं पुढे जायचं आहे त्याबद्दल रिव्ह्यूज असतात आणि करेक्शन्स असतात त्याच्या. तर त्या मार्गाने गेल्यास एकतर ठराविक वेळेत आपण आपल्या गोलपर्यंत पोहोचू शकतो जे ठरवलेले त्या त्याप्रमाणे पण, आणि त्याचा दर्जा आपण राखू शकतो. तर त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप असते ती need need definition. Need definition म्हणजे मुळात गरज काय आहे. एखादा आपण आविष्कार, तांत्रिक आविष्कार करतो, त्याची मुळात गरज काय. तर असं असतं की आपण जेव्हा आपण म्हणतो इलेक्ट्रिक व्हेकल आपण बनवणार आहोत, तर इलेक्ट्रिक व्हेकल जर मी आता त्या खोलामध्ये मी फारसा सुरुवात करताना या कोर्सच्या बाबतीत म्हणायचं झालं तर त्या खोलात मी जाणार नाही की इलेक्ट्रिक व्हेकल किती टाईप्स आहेत आणि त्याची गरज काय आत्ता, किंवा त्याचे जे अट्रॅक्टिव्ह व्हिडिओज असतात ते भरपूर आहेत, यूट्यूबवर उपलब्ध आहेत भरपूर. त्याप्रमाणे तुम्ही जाऊन बघू पण शकता की यांचा आविष्कार कधीपासून सुरू झाला, अगदी शतकापूर्वी कसं ते सगळं डेव्हलप होत गेलं आणि नेमकी त्याची गरज काय, किंवा त्यांनी पोल्युशन कंट्रोल होतं की नाही हो, त्याच्यावरही बरेचसे वाद संवाद होत असतात अधूनमधून. या क्लिपिंगचा किंवा या व्हिडिओचा विषय तो नाही, त्यामुळे त्यावर ना कॉमेंट्समध्ये मी बोलणार आहे ना म व्हिडिओच्या मार्फत मी बोलणार आहे, कारण मी इथे आत्ता आहे ते विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना शिकायची इच्छा आहे त्यांना विद्युत वाहन कसे बनवावे हे शिकवण्यासाठी मी हे सगळे एपिसोड करतो. आता तर पहिली स्टेप जी आहे नीड डेफिनेशनची किंवा ह्या गोष्टीची गरज काय त्याची, तर याच्यामध्ये असं आहे की असंख्य प्रकार आहेत बॅटरीवर चालणाऱ्या, विजेरीवर चालणाऱ्या वाहनांचे प्रकार असंख्य आहेत. जरी तो तुम्हाला एखादा नवीन आविष्कार वाटेल तरी तो नवीन आविष्कार नाही. एकतर मी म मगाशी माझ्या बोलण्यात येऊन गेलं की जवळपास शतकापूर्वी याच्यावरती प्रयत्न, त्याच्याही आधी त्याच्या याच्यावरती प्रयत्न सुरू झाले होते आणि प्रत्येक वेळेला प्रयत्न सुरू होऊन टिपेला जाऊन कोसळलेले आहेत त्या गोष्टी, कारण तितक्या गोष्टी प्रगल्भ नव्हत्या म्हणा किंवा त्यासाठी लागणारा सपोर्ट मिळाला नव्हता म्हणा, पण विद्युत किंवा विद्युत शक्तीवर किंवा बॅटरीवर एखादी गाडी चालवणे ही काही नवीन गोष्ट नाही आहे तंत्रज्ञान तंत्रज्ञानासाठी किंवा तंत्रज्ञानाला. तर ह्याची गरज कोणाला असते आणि का असते ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा प्लॉट करावी लागते आपल्याला डिझाईन घेण्यासाठी. आणि प्रत्येकाच्या मनात गोष्ट वेगळी असू शकते, तुमच्या देखील प्रत्येकाच्या मनात आणि तुमचे इंटरेस्ट्स वेगळे असू शकतात. उदाहरणार्थ मला कोणतं तरी अवजड सामान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून न्यायचं आहे आणि त्यासाठी मी गाडी घेतलेली आहे आणि ती गाडी माझी इलेक्ट्रिक गाडी आहे, बरोबर, म्हणजे बॅटरीवर चालणारी गाडी आहे, म्हणजे सामान वाहून नेणारी गाडी इलेक्ट्रिकची गाडी. त्याच्यानंतर मग हे रेल्वे, रेल्वेमध्ये असंख्य लोक प्रवासी वाहतूक करतात, इलेक्ट्रिकची गाडी आहे. म्हणजे आता भारतात बऱ्या बऱ्यापैकी इलेक्ट्रिफिकेशन झालं आहे आणि रेल्वे इलेक्ट्रिकची गाडी आहे हे बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे. आता उदाहरणार्थ अपंगांच्या गाड्या आहेत, रस्त्याने पण जातात, त्यात बऱ्याचशा बॅटरी ऑपरेटेड व्हेकल्स आले आहेत. आपल्या रोड व्हेकल्स आहेत, रोड व्हेकल्समध्ये स्कूटरपासून सायकलपासून ते थेट मोठ्या मोठ्या ट्रक्सपर्यंत, बसेसपर्यंत इलेक्ट्रिक व्हेकल्स आले आहेत. अगदी थेट विमानापर्यंत सगळं इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्स झालेले आहेत वगैरे. ड्रोन्स असतात, पण ते वाहन जरी असेल तरी ते उडणारं वाहन झालं. आपण उडणारी वाहनं यामध्ये या कोर्समध्ये घेत नाही आहोत, तर रस्त्यानी चालणारी वाहनं आपण घेतो. आणि रस्त्यानी त्यातही अगदी बाहेरच्या रस्त्यांवर, सार्वजनिक रस्त्यांवर चालणारी वाहनं ती जितकी लोकप्रिय होत आहेत तशीच लोकप्रिय ऑफ रोडर्स देखील आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मी जसं म्हटलं की अवजड वस्तू वाहून न्यायच्या आहेत, म्हणजे एखाद्या फॅक्टरीमध्ये काहीतरी मोठं सामान उचलून सारखं सारखं कुठेतरी न्यायचं आहे, एका ठिकाणी ठेवायचं आहे किंवा कुठेतरी रॅकला ठेवायचं आहे, कुठेतरी मशीनच्यावरती ठेवायचं आहे, मोठं रॉ मटेरियल एखाद्या फॅक्टरीमधून इकडून तिकडे न्यायचं आहे, ही वाहतूक करायची, त्याच्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल्स वापरले जातात. एखाद्या ॲम्युजमेंट पार्कमध्ये लोकांना गंमत जम्मत प्रवासासाठी पण इलेक्ट्रिक वाहने वापरले जातात. टॉय ट्रेन्स, छोट्या मुलांसाठीच्या ज्या ट्रेन्स असतात त्या इलेक्ट्रिक वापरल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो <clears throat> काही असे आविष्कार आपण पाहतो. प परवा क्रिकेटची फायनल झाली पहा, बॉर्डर लाईनवर कॅमेरे फिरत होते.
त्यांना काही कोणी माणूस चालवत नव्हता किंवा चालवत असेल तर लांबून रिमोटनी चालवत होता. त्या इलेक्ट्रिक व्हेकल्स होत्या. तर ही जी हा जो सगळा पसारा आहे इलेक्ट्रिक वाहनांचा, काही ठिकाणी सिंगल एक माणूस असा जस्ट दोन हात धरलेत आणि मुलांची ती पूर्वी आपण स्कूटर पाहायचो ना, की एक पाय ठेवलं आणि एक पाय जमिनीवरून असा ढकलत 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 जायचं, ती छोट्या मुलांची स्कूटर ती. तर तशा इलेक्ट्रिक स्कूटर आहेत दोन्ही पायवरती आणि बॅटरी ऑपरेटेड. त्यानंतर मोठे मोठे प्लॅटफॉर्म्स वगैरे असतील रेल्वेचे वगैरे, तर त्याच्या क्लिनिंगसाठी वगैरे इलेक्ट्रिक व्हेकलसारख्या या गोष्टी असतात ज्या <clears throat> संपूर्ण प्लॅटफॉर्म क्लीन ठेवायला मदत करतात. तिथेही हेच प्रिन्सिपल वापरलं जातं विद्युत वाहनांचं, बॅटरी ऑपरेटेड वाहनांचं. बॅटरी असते. बॅटरी का असते? कारण की आपण कन्व्हेन्शनल जे इलेक्ट्रिकचे पॉईंट्स असतात त्यातून जर वायर घेतली तर त्याला बंधनं येतील नाही का, आणि आपल्याला सगळीकडे फिरता येणार नाही. तर म्हणून बॅटरी ऑपरेटेड असतात हे. आणि ह्याची जी गरज असते, एखादी गरज असते, ती गरज सगळ्यात पहिल्यांदा प्लॉट केली जाते, त्याला म्हणतात नीड डेफिनेशन. ही पहिली स्टेज झाली आहे ॲसिमॉवच्या स सात स्टेजेसप्रमाणे. पहिली स्टेज अशी होते की तुम्ही पहिल्यांदा गरज पहिल्यांदा लिहून घेतात की नेमकी काय गरज आहे, आणि ती ते झालं टायटल. समजा तुमच्या प्रोजेक्टचं टायटल झालं, ते फार महत्त्वाचं असतं. ती जर तिथे क्लॅरिटी नसेल कंप्लीट की तुम्ही कशासाठी बनवता आहात एखादं वाहन, तर पुढचा डोलारा कोसळू शकतो. हा पाया आहे आणि ह्या पायाला धरून आपण पुढे जातो. आणि दुसरी जी मोटामोटी जी स्टेज आहे ॲसिमॉवच्या स्टेजेसमध्ये, त्या सात स्टेजेसमधल्या दुसऱ्या तीन स्टेजेसचं जे वर्गीकरण केलं ते येतं डिझाईनमध्ये. डिझाईन म्हणजे आता एकदा नीड झाली आणि ती ज्याला ती वापरायची त्याला ती नीड दाखवून झाली की त्यानंतर मग हे डिझाईन करायला घ्यायचं असतं. तर ह्या नीडमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे काही येतं तुम्हाला पहिल्यांदा लिहून काढायला लागतं संपूर्ण. ते आता येणाऱ्या कोर्समध्ये होईलच की ते कसं तुम्हाला लिहायचं आहे, एखादी नीड कशी, एखादं तुम आपण एक्झाम्पल घेऊन, एखादं उदाहरण घेऊन आपण त्याची नीड डेफिनेशन लिहिणार आहोत आणि त्याच्या सगळ्या स्पेसिफिकेशन्स आपण लिहिणार आहोत, ते तुम्हाला अनुभवायला मिळेलच. तर या भागामध्ये ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की ह्या स्टेजेसनी हे सगळं जाणार आहे, नीड डेफिनेशन आणि त्याच्यानंतरच्या डिझाईनच्या स्टेजेस. तर त्यासाठी एक या भागामध्ये तुम्हाला मला हे माहीत करून देणं आवश्यक वाटतं की एखाद्या इलेक्ट्रिक व्हेकलला साधारणपणे काय काय मोठे कॉम्पोनंट्स म्हणूया किंवा काय काय मोठे मोठ्या वस्तू त्यामध्ये वापरल्या जातात आणि आपण कुठे कुठे विचार करायचा आहे ते मी आत्ता तुम्हाला ब्रीफ करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा एखादं वाहन म्हणजे बॅटरीवर चालणारं वाहन डिझाईन करायचं असतं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा त्याचं लक्षात घ्यावं लागतं की त्याचा साधारणपणे आवाका किती आहे, सायझेस किती आहेत आणि त्याची कपॅसिटी म्हणजे त्याची क्षमता किती आहे. क्षमता म्हणजे वाहून नेण्याची क्षमता किती आहे. उदाहरणार्थ वजन किती वाहून नेणार आहे किंवा उदाहरणार्थ त्याचा वेग किती असणार आहे. तर ह्या झाल्या क्षमता. तर पहिल्यांदा त्याच्या डायमेन्शन्स येतील, म्हणजे त्यांचा आकार येईल, किती मोठा असणार आहे आणि तो आपल्याला प्लॉट करायला लागेल, आकार किती मोठा आहे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या क्षमता प्लॉट करायला लागतील. या क्षमतांवरून काय ठरतं? या आकारावरून ठरतं त्याची चेसी, त्याची बॉडी कशी असेल, आणि क्षमतांवरून ठरतं की त्याचं आपल्याला बॅटरी कशी वापरायची आणि मोटर कशी वापरायची, हे यावरून ठरतं. आणि हे कॉम्पोनंट्स जसं जसजसे आपण फिक्स करत जातो त्याचबरोबरीला आपल्याला हे कॉम्पोनंट्स फिक्स करायला लागतात की ह्याचे वाहन चालणार म्हणजे त्याला चाक असतात, टायर्स असतात, त्याची आपल्याला डायमीटर किती घ्यायची आहे. आता ती कशी ठरते? अर्थातच ही ठरते दोन गोष्टींवर. एक म्हणजे वाहनाचा वेग आणि त्याला लागणारा टॉर्क. टॉर्क म्हणजे त्याला लागणारी शक्ती, ती आपण कशी घेतो आहे. कारण बाजारामध्ये आपल्या आपण जे काही नीट डेफिनेशन केलेली त्या सेक्टरमध्ये बाजारामध्ये कोणते टायर्स वापरले जातात. उदाहरणार्थ एखाद्या रफ टेरियनला म्हणजे खडबडीत रस्त्यावर आपल्याला ते वाहन चालवायचं असेल तर कोणत्या प्रकारचे टायर्स वापरले जातात, एखाद्या गुळगुळीत रस्त्यावर चालवायचं असेल तर कोणत्या प्रकारचे टायर्स वापरले जातात, किंवा अगदी टाईल्सवर चालवायचं असेल तर कोणत्या प्रकारचे टायर्स वापरले जातात, किंवा कुठेतरी तुम्हाला बर्फाच्या ठिकाणी वापरायचं आहे आणि बर्फाचा लेअर असणार आहे तर मग कोणत्या प्रकारचे टायर्स वापरले जातात. हे झाले टायर्सचे प्रकार. आणि त्याचं व्यास किती असणार आहे, टायरचा व्यास किती असणार आहे, यावरती काय काय अवलंबून आहे ते तुम्हाला मी जसजसं गणितं करत जाईल तसं तसं तुम्हाला कळत जाईल. तर मोठे मोठे कॉम्पोनंट्स जे असतात ते मी तुम्हाला सांगतो आहे. तर ती असते एक चेसी, गाडीची चेसी म्हणजे सांगाडा. दुसरं असतं ते याची मोटर लागणारी, कारण मोटरवर चालणार असतं वाहन. तिसरं असतं ते बॅटरी, त्याला लागणारी बॅटरी. हे तीन सगळ्यात मोठे कॉम्पोनंट्स झाले. त्याच्यानंतर ह्याची जी चाकं असतात त्यांना ॲक्सल लागतो, म्हणजे जे ड्रायव्हिंग म्हणजे ज्यांना आपण म्हणतो पॉवर्ड व्हील्स, ज्या चाकांना आपण शक्ती दिलेली आहे चालण्याची, सगळ्याच्या सगळ्या चाकांना देण्याची गरज नसते पण देतातही.
तर ज्या चाकांना आपण शक्ती दिलेली आहे त्या चाकांना जर जोडलेलं असेल आपण, उदाहरणार्थ मागची चाकं जर एकमेकांना जोडलेली आहेत एका सरळ सरळ आडव्या शाफ्टनी किंवा ॲक्स ॲक्सलनी, तर त्याला आपण ॲक्सल म्हणतो. त्याचप्रमाणे आपल्याला स्टिअरिंग करायचं असतं, म्हणजे वाहन नुसतं चालून चालत नाही, ते आपल्याला वळवायचं असतं. तर त्यासाठी आपल्याला त्याला स्टिअरिंग सिस्टीम द्यायला लागते. स्टिअरिंग सिस्टीमसाठी जे कॉम्पोनंट्स लागतात ते पण एक महत्त्वाचं अंग असतं. जसं तुम्हाला सांगितलं की ही मोटर जी आहे वाहन चालवण्यासाठी ती, नंतर बॅटरी, चेसी आणि ही स्टेअरिंग सिस्टीम. स्टेअरिंग सिस्टीम पण महत्त्वाच्या कॉम्पोनंट्समध्ये गेली. त्यानंतर मग ज्या गोष्टी लागतात त्या म्हणजे एखादा ड्रायव्हर जेव्हा ते वाहन चालवत असतो त्यावेळेला त्याला डॅशबोर्ड लागतो आणि त्या डॅशबोर्डवरती त्याला काहीतरी बघायला लागतं, म्हणजे येणारी माहिती, इन्फॉर्मेशन बघावी लागते, त्याला काहीतरी इनपुट्स द्यायला लागतात. मग डॅशबोर्ड लागतो, म्हणजे डिस्प्ले लागतो, काहीतरी छोटं उपकरण लागतं ना की जे स्क्रीन आहे तो देतो आहे. त्याच्यानंतर काही बटणं लागतात, बरोबर. ही इलेक्ट्रिकल पॅनल वगैरे असतं. अच्छा, आता मोटरच्या बाबतीत सांगायचं असं असतं की ही जी वाहन चालवणारी मोटर असते ही आपली नॉर्मल मोटर नसते बरं का. म्हणजे आपली इंडस्ट्रीयल मोटर असते ना, तशी मोटर नसते, ही थोडीशी वेगळी मोटर असते. हिला ट्रॅक्शन मोटर म्हणतात. त्याचं कारण असं आहे, त्याचं कारण अगदी आपण लहानपणी शिकलेलो आहे. आपण न्यूटन्स लॉज शिकलो पहा, मला वाटतं नववीत का दहावीत शिकलो न्यूटन्स लॉज, दहावीत शिकलो. त्यातला पहिला नियम जडत्वाचा नियम आहे. त्या जडत्वाच्या नियमाला अनुसरून जेव्हा वाहन चालायला सुरुवात करतं किंवा कोणतीही वस्तू आपण कशी खेचतो किंवा ढकलतो, तर सुरुवातीला खूप जास्त जोर लावायला लागतो, कारण की सुरुवातीला घर्षण जास्त असतं. जेव्हा वस्तू एकमेकांशी स्थिर उभ्या असतात त्यावेळेला अशा स्थिर उभ्या आहेत, खाली जमीन आहे, वरती वस्तू स्थिर आहे आणि आपण नंतर ती ढकलतो आहे, तर ह्याच्यामध्ये घर्षण सगळ्यात जास्त असतं. आणि जेव्हा ती ढकलू ढकलायला सुरुवात होते त्यानंतर मग ते घर्षण एकदम कमी होतं. त्यामुळे सुरुवातीला खूप जास्त रेटा लावायला लागतो. हा रेटा एक चांगला शब्द मिळाला, आपण टॉर्कला रेटा म्हणूया. तर भरपूर तो व्हील असतो ना, तो गोल फिरतो ना, त्या गोल फिरण्यासाठी जी आपण गती, गोल फिरण्यासाठी आपण जो रेटा लावतो त्याला टॉर्क म्हणतात. तर रेट्याला कदाचित नाही म्हणणार, फिरण्या फिरण्याच्या शक्तीला म्हणतील टॉर्क. तर तो टॉर्क आहे, हळूहळू अंगवळणी पडून जाईल तुम्हाला हा शब्द.
ही टर्मिनॉलॉजी पण एक एक एपिसोड मी त्यासाठी करणार आहे की ह्यासाठी आपण टर्मिनॉलॉजी काय वापरणार आहे. कदाचित पुढचा एपिसोड आपण तसं करूया की टर्मिनॉलॉजी सगळ्या विद्यार्थ्यांनी लिहून घ्या, ह्याच्यामध्ये काय काय शब्द वापरले जाणार आहेत आणि ते कशात मोजले जाणार आहेत ते पण फार महत्त्वाचं असतं. तर हा सुरुवातीला जो एखाद्या गाडीला ढकलण्यासाठीचा टॉर्क असतो तो खूप जास्त असतो आणि तो टॉर्क देण्यासाठी ह्या स्पेशल मोटर्स बनलेल्या असतात. पूर्वी आम्ही <clears throat> शिकत असताना अशा कामासाठी फक्त डी सी मोटर वापरल्या जायच्या आणि आता मात्र बऱ्याच प्रकारच्या मोटर्स यासाठी वापरल्या जातात. जसजसा अभ्यासक्रम पुढे जाईल, जसजसे कोर्स पुढे जाईल तसं तसं तुम्हाला समजेल. पण डी सी सिरीज मोटर ह्या एकाच मोटरमध्येही हा गुण होता की सुरुवातीला भरपूर मोठा टॉर्क उपलब्ध करून द्यायचा आणि नंतर मात्र कमी टॉर्कमध्ये देखील ती मोटर चालायची, डी सी सिरीज मोटर. आणि आता मात्र असा आविष्कार बहुतेक वेगवेगळ्या प्रकारच्या मोटर्स म्हणून आपण तयार करून घेऊ शकतो, पण तशी मोटर डिझाईन करायला लागते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्पेशल मोटर्स असतात आणि ह्या स्पेशल मोटर्स असल्यामुळे ह्या मोटर्स नेहमीच्या मोटर्सपेक्षा वेगळ्या असतात आणि यांचं सिलेक्शन करायला आणि यांना यांचे गुणधर्म लिहायला आणि ते गणिताने काढायला जे काही स्किल लागतं त्या स्किलमध्ये बऱ्यापैकी पन्नास टक्के भाग इलेक्ट्रिक व्हेकल डिझाईनचा पन्नास टक्के भाग त्यामध्ये समावलेला आहे, हे लक्षात घ्या. आता ह्या मोटर्स जेव्हा बॅटरीकडून ऊर्जा घेतात आणि चालतात त्यावेळेला बॅटरीकडे जी ऊर्जा असते ती नियंत्रण नियंत्रण तिचं नियंत्रण करायला लागतं आणि ते नियंत्रण करणारा जो घटक असतो, कारण काय मोटर आहे, मोटर ऊर्जा मागते आणि बॅटरी आहे, बॅटरी ऊर्जा देते. किती देते? अमर्याद. तिला काय कळतं, बॅटरीकडे काही तसा मेंदू नाही आहे. मोटर किती घेते, कितीही घेते. तुम्हाला सांगितलं की मोटरला सुरुवातीला भरपूर ऊर्जा लागते रेटा द्यायला, काहीच्या काही घेईल ती ऊर्जा. पण ही ऊर्जा मर्यादित करण्याचं काम करण्यासाठी, सतत ऊर्जा मर्यादित करण्याचं काम करण्यासाठी या मोटरकडे कंट्रोलर नावाचा एक प्रकार असतो. तो मोटर बनवणारी कंपनी तो बनवत नाही, त्याच्यामुळे तो वेगळा कॉम्पोनंट आपण पकडायला पाहिजे. नाहीतर मग काय मोटरच्याच बरोबर लावून आला असतं तर खरंच ते बरं झालं असतं, पण तसं होत नाही. कंट्रोलर हा कॉम्पोनंट वेगळा असतो, ही वस्तू वेगळी असते, ती पण डिझाईन करायला लागते. ती देखील बऱ्यापैकी आपल्याला खूप जास्त कॅल्क्युलेशन करून काढायला लागते की ती कशी चालणार आहे आणि त्याच्याप्रमाणे मोटर कशी चालणार आहे आणि मोटर कोणत्या परिस्थितीत कशी चालणार आहे हे ठरवणारा कंट्रोलर हा ऑटोमॅटिकली ठरवत जरी असला तरी आपल्याला खूप गणितं त्यासाठी करायला लागतात. म्हणून की कंट्रोलर झाला म्हणजे वस्तू किती झाल्या, एक झाली चेसी, दुसरी झाली मोटर, तिसरी झाली बॅटरी, चौथी झाली स्टेअरिंग सिस्टीम आणि पाचवी आत्ता मी सांगितलं मोटरचं कंट्रोलर, सहावं मी सांगितलं डॅशबोर्डचं पॅनल बोर्ड म्हणजे इलेक्ट्रिकलचा. ह्या हे मुख्य अंग आहेत विद्युत वाहनाचे. हे जे आहेत हे मी तुम्हाला ते सगळे लिहून देईन आणि त्याप्रमाणे तुम्हाला रेकॉर्डला राहतील ते. मी जसं सांगितलं तुम्हाला, तुम्हाला कधी नोट्स काढायला लागणार नाहीत, कारण की ह्या नोट्स ठेवण्यात तसा काही अर्थ नसतो, हे आपोआप लक्षात राहतं. आणि मला नाही वाटत की खूप काही नोट्स काढून नंतर वाचाव्या लागतील असं काही फारसं या कोर्समध्ये नसेल. एकदा गणित पक्कं डोक्यात बसलं आणि खरोखरीच शिक्षण असं घ्यावं की ते आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडावं. उगाचच ते नोट्स घेऊन चाळत बसलेत किंवा सारखं सारखं रेफरन्स काढून आपण ते बघत बसलो आहे, हे सगळं करण्यापेक्षा आपल्या सगळं ते अंगवळणी पडावं अशा दृष्टीने शिक्षण घ्यावं असं एकंदरीत मला वाटतं. आणि त्यामुळे कोर्स त्या दृष्टीने शिक शिकवला जाईल की आपोआप ते सगळ्यांना, सगळ्या विद्यार्थ्यांना ते अंगवळणी पडेल, कशी गणितं करायची, कसे व्हॅल्यूज ठरवायच्या, व्हॅल्यूज म्हणजे कॅपॅसिटीज किंवा जे काही गुणधर्म असतील ते कसे ठरवायचे, मोटर कोणती घ्यायची, हीच मोटर का घ्यायची, त्याच्याशिवाय दुसरी मोटर आहे का, ह्या सगळ्या डिझाईनच्या स्टेजेस आहेत. त्याला इटरेशन्स म्हणतात. की बाबा तुम्ही एखादा कॉम्पोनंट सिलेक्ट केला तर तो कॉम्पोनंट चुकीचा सिलेक्ट केला आहे का, किंवा मार्केटमध्ये दुसरा अवेलेबल आहे का, किंवा तुमचा कॉम्पिटिटर म्हणजे तुमच्या स्पर्धेत अजून अजून कोणीतरी बनवत असतील ना, तर तुमच्या स्पर्धेत कोणीतरी दुसरा काहीतरी वेगळा कॉम्पोनंट वापरतो आहे का, मग तो तो का वापरतो, मला का नाही तो वापरता येत, किंवा एखादं एखादी वस्तू स्वस्त मिळते तर ती स्वस्त वस्तू मी का नाही वापरायची, म्हणजे दर्जा अधिक चांगला आहे आणि तरी देखील स्वस्त आहे तर मग ती वस्तू वापरलीच पाहिजे. तर त्या त्यासाठी मार्केटकडे सतत लक्ष लागतं आणि त्यासाठी कॉम्पिटिटर्सकडे सतत लक्ष असायला लागतं आणि हे सतत ह्या गोष्टी सतत लिहून काढायला लागतात. किंवा आजकाल इंटरनेट आहे, त्यामुळे इंटरनेटवर बघून सतत अपडेट राहायला लागतं या गोष्टींशी आणि त्याप्रमाणे डिझाईन्स ही गोष्ट केली जाते, डेव्हलपमेंट ही गोष्ट केली जाते, इंजिनिअरिंग डेव्हलपमेंट. त्याप्रमाणेच विद्युत वाहने अशीच डेव्हलप केली जातात.
धन्यवाद. मी थांबतो इथे. छोटे छोटे एपिसोड्सच करूयात, कारण की कोणाला कंटाळा नाही आला पाहिजे, कोणाला शंका येण्याचा काळ अजून खरं तर यायचा आहे. पुढे पुढे जसजसे एपिसोड्स पुढे जातील तसतशी शंकांची यादी वाढत जायला हवी, खरं तर माझी अपेक्षा आहे. तर मी आत्ता रजा घेतो. पुढच्या एपिसोडमध्ये मी प्लॉट करतो आणि कळवतो की नेमका काय काय विषय असणार आहे त्याचा. एक मगाशी म्हटल्याप्रमाणे मी टर्मिनॉलॉजीवर पण एक एपिसोड करणार आहे, तो पुढचा करतो की कसं ते सांगतो आणि आपण डिझाईनला त्याप्रमाणे सुरुवात करूया. धन्यवाद.